हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना हिरवा माठ दाखवणार आहे की कशा पद्धतीने म्हणजे पावसाळ्यात जो केला जातो तो. तसं बघायला गेलं तर आता भात वगैरे कापणी झाली ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान, तेव्हा पण मळे केले जातात, त्याच्यामध्ये पण हिरवा माठ, लाल माठ, ज्या काही भाज्या आहेत त्या पण केल्या जातात. पण पावसाळ्यात पण ह्या भाज्या केल्या जातात. आणि ह्या भाज्या कुठे केल्या जातात, जिथे सुकावटा आहे, जिथे सुका जागा आहे, जिथे सुक सुकी जमीन आहे, तिथे जास्तीत जास्त ही भाजी केली जाते. जिथे असं सपाट वगैरे शेतं वगैरे असतात ना त्याला नाही केली जात, कारण की पाणी भरतं, पाऊस खूप पडल्यामुळे पाणी भरतं, चिखल होतो, त्याच्यामध्ये ही जी भाजी बी म्हणजे जरी तुम्ही बियाणं टाकलं ना तरी ते वरती येणार नाही. तर कारण हेच असतं की तिथे सुकावटा जिथे भाग आहे तिथेच ह्या भाज्या चांगल्या होतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोकणामध्ये आता आमच्याकडे नाचणी वगैरे लावायला सुरुवात झाली, पण जे रोपटं असतं म्हणजे थोडक्यात जी दाढ असते नाचणीची, त्याच्यामध्ये भाजी पण पेरली जाते, हिरवा माठ लाल माठ पेरला जातो. त्याच्यानंतर काकडीच्या वगैरे रोपं चांगली तयार व्हायची असतील तर त्याच्यामध्ये पण लावले जातात. म्हणजे त्या दाढीमध्ये सुद्धा ही सगळी बियाणं पेरली जातात आणि छान उगवतात मस्तपैकी. तर ह्या जी भाजी असते ना ह्यांना जास्ती पाणी नाही लागत, म्हणजे पाहू पाणी हवं पण जास्ती पाणी ह्यांना लागत नाही, कारण की कशी कुसतात भाज्या वगैरे, बी जरी तुम्ही टाकलं तरी ते वरती येत नाही. आणि मेन म्हणजे ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या अशा मगाशी सांगितल्याप्रमाणे जिथे सुका भाग आहे ना तिथेच होतात. तर नाचणी वगैरे तुम्हाला माहिती आहे की पाणथळी भागाला लावत जात, जिथे सुकावट आहे, सुकी म जागा आहे, जिथे पाणी जास्त म्हणजे साठत नाही, जिरतं, त्या ठिकाणी ही भाजी होते. आणि ही भाजी तशीच केलेली आहे. सो बघू शकता मस्तपैकी हिरवी आहे. आणि मेन म्हणजे ह्याची जी कटिंग आहे ना ती त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी कटिंग आहे ना, ही कटिंग का केली आहे तर आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे ढिऱ्या चांगल्या फुटतात झाडांना. आता ही पण तुम्ही झाडच म्हणू शकता. तर ह्याचे जे खालचे जे दांडे आहेत ना, मुदा काय काय भाज्या अशा मुदासकट तुम्ही बघितल्या असाल, जिथे कुठे मार्केटमध्ये वगैरे बघितले असेल, मुदासकट भाज्या बांधलेल्या असतात, जुड्या असतात. पण आत्ताच्या ज्या भाज्या असतात ना त्या अशा कटिंग करूनच दिल्या जातात. आणि ह्या गावठी भाज्या आमच्या इथे केलेल्या आहे एका काकांनी, त्यांच्याकडून ते आलेल्या आहेत. आणि कटिंग बघा तुम्ही, म्हणजे हे दरवेळी ते कटिंग करतात आणि परत मग ती पालवी परत येते, परत पानं येतात. तर अशा पद्धतीने ती कटिंग केली जाते. त्यामागचं कारण हेच आहे की परत छान भाजी यावी, परत चांगली फुटावी त्यासाठी. आणि आता फुटते ह्या सीझनमध्ये भाजी, जरी तुम्ही वरून कट केलीत तरी ती भाजी फुटते, म्हणून ही अशी कट केली आहे. बुंद तुम्ही बुंदे बघायला मिळणार ना, असे देठं बघायला मिळतील बघा. सो ही देठं आहेत आणि बुंदे नाही आहेत. तर बुंदे मातीतच असतात, परत त्यांना पालवी फुटते, परत त्यांना छान पानं वगैरे येतात. तर हा हिरवा माठ आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की भाज्यांमध्ये खूप सारे असे लोह असतं जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. विटॅमिनचाच प्रकार आहे, म्हणजे जे जीवनसत्वांचाच प्रकार आहे. आणि मस्त लागते भाजी. जर फक्त कांदा लसणाची फोडणी असते तर तुम्ही त्याच्यामध्ये खोबरं टाकलं तरी चांगलं लागतं. तर अशा ह्याच्यामध्ये पावसाळ्यात ह्या भाज्या केल्या जातात. आत्ता नुकतीच घरात आणली म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि मुदासकट नाही त्याचं कारणसुद्धा सांगितलं आहे आणि का नाही आहे ते पण सांगितलं आहे. पण ज्या नंतरच्या भाज्या पुढच्या ज्या असतात ना, म्हणजे मळे कधी केले जातात, एकदा भात कापणी झाली की पुढे मळे केले जातात भाज्यांचे, पावटे वगैरे लावले जातात, कडवे. तर हे जे भाज्या वगैरे आहेत, पण त्याच्यामध्येही आपण लाल माठ, हिरवा माठ, मुळा वगैरे असतो ना, ते उपटले जातात, ते तसे असे कटिंग करून घेत नाहीत. आणि मेन म्हणजे कोथिंबीर वगैरे असेल ना, तर तुम्ही कोथिंबीर पण त्याच्यावरती म्हणजे जर फुटली असेल ना, चांगली झाली असेल ना, तर ती पण तुम्ही कट करून तुमची जी तिची जी मुळं आहेत ना ती मातीतच ठेवायची, पूर्ण उपटायची नाही. त्याला परत छान अशी पालवी फुटते, परत चांगली पानं वगैरे येतात आत्ता ह्या सीझनमध्ये. तर ते पण मस्त केली जाते. पण आत्ता इकडे कोथिंबीर केली नाही जात, कोथिंबीर ह्याला केली जाते, म्हणजे भात कापणीनंतर जे मळे करतात ना तेव्हा भा भाज्यांचे मळे वगैरे असतात त्याच्यात केली जाते. तर तेव्हासुद्धा तुम्ही न उपटता तुम्ही परत जा त्याच्यावर जास्तीत जास्त तुम्ही कोथिंबीर काढू शकता. तर अशा पद्धतीने ह्या भाज्या आहेत आणि पावसाळ्यात ह्या केल्या जातात आणि मस्त हे बघा बघू शकता. तर ह्यांच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत हां. चवळी पण, चवळीची भाजी पण म्हणतात, पण ती दिसायला लगेच पट पटकन ओळखता येते, पण ही एकदम प्रॉपर हिरवा माठ आहे. आता मेन म्हणजे ह्याचं जे बियाणं असतं ना ते म्हणजे आता मिळतंसुद्धा, पण आता कोकणामध्ये पद्धत तुम्हाला माहिती आहे कशी आहे, कुठलंही झाड लावलं की आपण त्याच्यावरचं एखादं फळ तसंच ठेवतो जून होईपर्यंत, म्हणजे कधी आपण जोपर्यंत ते काढत नाही, म्हणजे सुक सुकत नाही वेली वगैरे त्याच्या तोपर्यंत ते झाडावरती जसं शिराळं असेल तुमचं, त्याच्यानंतर दुधी भोपळा असेल, भोपळा असेल, हे जे बियाणं असतात ना, का तर नेक्स्ट इयरला किंवा नेक्स्ट पावसाळ्यामध्ये आपल्याला परत त्याची लागवड करायची आहे, परत आपल्याला फळभाज्या लावायच्या, त्याच्यासाठी ना तेव्हा एखादं फळ तसंच ठेवलं जातं झाडावरती. कारळं असेल ते पण ठेवलं जातं, पिकल्यानंतर त्यातल्या बिया वगैरे काढल्या जातात, सुकल्यानंतर पण त्यातल्या बिया काढल्या जातात आणि मग परत पुढच्या वर्षी वापरल्या जातात. आता आपण पण बघा, मी व्हिडिओ टाकलेले आहे, त्याच्यामध्ये ज्या काही आपण काकडी आहे, दोडका आहे, भोपळा आहे, ह्या ज्या बिया आहेत ना ह्या कुठून परत बाहेरून नाही आणत, आणतात पण ज्या शक्य जास्तीत जास्त या ज्या बिया असतात ना, आधी फळ वगैरे आलेले असतात त्याच्यातूनच त्या ठेवलेल्या असतात काढून आणि मग पुढच्या वर्षी असे लावलेल्या असतात. सो थोडक्यात परत ते बी आपण घेऊ शकतो बियाणं त्याचं. तरी बघा मस्तपैकी हिरवीगार हिरवा माठ. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण की ह्या छोट्या छोट्या गोष्टी असणार तुम्हाला सांगितल्या पाहिजेत. आणि कोकणामध्ये आत्ता भाज्या ह्या मस्त आणि पावसाळ्यात खूप भाज्या येतात, खूप म्हणजे खूप येतात. आणि आता पावसाळ्यामध्ये भाज्या जास्तीत जास्तीत जास्त खाव्या, कारण की आता कसं गारठा वगैरे पण खूप असतो, म्हणजे कोरडी हवा असते, त्याच्यामुळे आपण आजारी पडण्याची शक्यता जास्ती असते आणि आपल्या शरीरातलं लोह कमी झालं की मग आपल्याला अशक्तपणा येतो, खूप सारं असं काही होतं. तर त्याच्यामुळे आपण ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि स्वस्त असतात, अशा काही एकदम पण काही महाग नाही. पण पाव आता पावसाळ्यात त्याच्यामुळे थोडी महाग होते भाजी, सगळ्याच भाज्या महाग होतात पावसाळ्यात, तर थोडी फक्त भाजी महाग झाले होते. पण तुम्ही आता कोकणामध्ये भारी भारी वीस रुपये जोडी आहे, दहा पंधरा वीस अशी जोडी आहे. सो लास्ट म्हणजे वीस, त्याच्याप्रमाणे म्हणजे जशी बांधली जाते ना त्याच्याप्रमाणे. आणि तुम्ही इथे बघू शकता ह्याला कुठलाही धागा नाही बांधला आहे, कुठलंही सुतळं नाही बांधलं आहे, काही नाही बांधलं आहे. ह्याला काय बांधलं आहे तर आपले जो पेंडा असतो ना, भात लावणी माहीत आहे, भात भात कापतो त्याच्यानंतर पेंडा होतो, तर तो पेंडा ओला करून पहिले ह्याला बांधलं जातं. असं कडक नाही, कडक मग तुटतो, त्याच्यामुळे ओला करतात, नंतर ह्याला गाय बांधतात. मेन म्हणजे तुम्ही अजून एक बघितलं असेल भाज्यांना वगैरे बांधलेलं असतं, ते म्हणजे काय, जे आपली केळी असते ना, केळीचे जे खालचा जो भाग असतो तर त्याचे दोरे काढून पण बांधले जातात.
सो अशा पद्धतीने बघा कसा वापर केला जातो सगळ्या गोष्टींचा त्या त्या सिच्युएशननुसार किंवा त्या त्या सीझन सीझननुसार. तर असे हे पेंड्याने बांधलेले आहेत जुड्या, हे बघा नरम करून, म्हणजे पा पहिलं पाण्यात हे करून नरम करून ठेवतात, त्याच्यानंतर मग या जुड्या बांधतात. सो सुतळ वगैरे बांधण्यापेक्षा हे सगळ्यात बेटर आहे आणि आपल्याकडे काही अवेलेबलच असतं पेंडा वगैरे. सो चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आणि चला आता इथे थांबते, बाय.